शिर्डी लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडी, महाविकास आघाडी आणि घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या आजच्या सभेचे अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सोन्याबापू वाकचौरे गुरुजी, या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेना ओरिजिनल शिवसेनेचे समन्वयक सन्माननीय जगदीशजी चौधरी, त्याचबरोबर ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेशराव गडाख, शिवसेना ओरिजिनल तालुका अध्यक्ष मच्छिंद्र शेठ धुमाळ, akole तालुका काँग्रेस पक्षाचं युवा नेतृत्व सन्माननीय सतीशदादा भांगरे, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक काँग्रेस पक्षाचे नेते आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाने संचालक सन्माननीय संभाजीराव वाकचौरे, तालुका काँग्रेस पक्षाचे आमचे सहकारी नेते सन्माननीय पंढरी तुकारामजी वाकचौरे, त्याचबरोबर अगस्ती सहकारी साखर कारखाने संचालक सन्माननीय प्रदीपजी हसे, akole तालुक्यातील शिवसेनेचे नेते सन्माननीय आदरणीय मधुकररावजी तळपाडे साहेब आणि सर्व उपस्थित मान्यवर रजनीकांतजी भांगरे साहेब, त्याचबरोबर सर्वच उपस्थित मान्यवर आजच्या या सभेच्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत. येत्या 13 तारखेला शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी आपण मतदान करणार आहोत. महाविकास आघाडी आणि इंडिया घटक पक्षाचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना मतदान करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कळस बुद्रुक आणि या परिसरातील सर्व ग्रामस्थ नागरिक सुज्ञ आहात. आपल्या सर्वांचा विशेष व्यवसाय शेतीचा आहे. गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये शेतीची अवस्था आणि शेतकऱ्याची अवस्था काय झाली हे मी वेगळं सांगायची आपल्याला आवश्यकता नाही. खरं तर सत्तेवर येताना शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा 1.5 पट त्याला पैसे मिळवून देऊ, त्याचं उत्पन्न वाढवून देऊ अशी ग्वाही दुप्पट करण्याचं ग्वाही देणारं सरकार 10 वर्षात शेती आणि शेतकऱ्याचं नुकसान करण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. वेगळ्या पद्धतीने कळस गावामध्ये सांगावं असं काही नाही, कारण चांगलं बागायत या क्षेत्रामध्ये होतं. कांद्याचं उत्पादन चांगलं झालं तर कांद्याचे बाजार कोसळले जातात. कांद्याच्या 40% निर्यात शुल्क लावून कांद्याची निर्यात होणार नाही, बाजार वाढणार नाही याची दखल या देशातलं केंद्र सरकारने घेतलं विशेषतः, त्यामुळं शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं. आपण या भागातही चांगलं टोमॅटोचं उत्पादन घेतो. टोमॅटोची अवस्था येते, सोयाबीनची अवस्था येते. शेतकऱ्यानं जो शेतमाल केला त्याचे जाणीवपूर्वक बाजार कमी करायचे, पडायचे आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं काम या देशातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलं. यांना घरी बसवायचं आहे म्हणून येत्या 13 तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना मतदान करायचं आहे. एवढंच नाही, हा शेतकरी काबाड कष्ट करतो, जशी शेती पिकवतो तसे आपल्या लेकरा बाळांना पण सुशिक्षित उच्च शिक्षित करतो आणि त्यांना चांगलं नोकरी मिळावी, त्यांना चांगला व्यवसाय मिळावा म्हणून मदत करतो. परंतु या देशामध्ये 10 वर्षामधला जर विचार केला तर प्रचंड मोठी बेरोजगारी, मुलं शिकलेत पण त्यांना नोकऱ्या नाही.
वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देऊ अशा ग्वाही देऊन सत्तेवर आलेलं सरकार साधारणतः 10 ते 15 लाखाच्या पुढे नोकऱ्या देऊ शकलं नाही. हे दुर्दैव आहे. म्हणून या देशातली बेरोजगारी जर कमी करायची असेल तर इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्यायचंय, ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत. एवढंच नाही, या 10 वर्षामध्ये या देशामध्ये प्रचंड मोठी महागाई वाढली. युपीएचं सरकार होतं 2014 साली, आदरणीय सोनियाजी गांधी, सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंगांचं सरकार होतं 2014 साली. त्यावेळेचे या देशातले पेट्रोलचे बाजार पहा, त्यावेळेचे या देशातले डिझेलचे बाजार पहा आणि आजचे बाजार पहा. एवढंच नाही तर घरगुती स्वयंपाकाचा जो गॅस सिलेंडर होता त्यावेळेचे 450 ते 500 रुपयाचा बाजार असलेला सिलेंडर आज 1000 ते 1100 रुपयावर गेला. त्या काळात भारतीय जनता पक्षाचे नेते टाक्या घेऊन सिलेंडर घेऊन आंदोलन करायचे. या 10 वर्षामध्ये त्या स्मृती इराणीसह कोणीही नेता आंदोलन करताना आपल्याला दिसलं नाही. हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करायचंय अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर या देशामध्ये सत्तेवर येताना जुमला राज झालं, प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा होतील म्हणून सांगितलं, निवडणूक निघून गेली, हा निवडणूक जुमला आहे म्हणून जाहीर केलं. एवढंच नाही, आपण सर्वच जण महिलांचा अतिसन्मान या देशामध्ये होतो, परंतु मणिपूरची घटना पहा. आपण 13 तारखेला मतदानाला जाताना मणिपूर आपल्या डोळ्यासमोर घ्या. या देशातील नाचक्की आपल्या देशाची जगभरात झाली. आपल्या 2 महिला भगिनींना धिंड काढली गेली, त्यांचे अत्याचार केले गेले, पण या देशाचा पंतप्रधान या विषयावर काही बोललेला नाही. अजून एक गोष्ट मी आपणासमोर आवर्जून सांगू इच्छितो. कुस्ती महासंघाचा विचार करा. कुस्तीच्या आपल्या कुस्ती विनेश फोगाट ही महिला कुस्तीपटू होती, तिने कुस्ती महासंघाचे अध्यक्ष यांच्यावर काही आरोप केले, विनयभंगाचे काही आरोप केले, परंतु त्याची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान चकार शब्दही बोलले नाही. हे दुर्दैव आहे. हे सगळं जर थांबवायचं असेल, अनेक प्रश्न आहे, अनेक मुद्दे, अनेक समस्या आहे, पण हे सर्व जर थांबवायचं असेल तर त्याकरता भारतीय जनता पक्षाला पराभव करावा लागणार आहे आणि या देशामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं घटक पक्षाचं सरकार आणायचं आहे. त्याकरता मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येत्या 13 तारखेला अगदी इकडं तिकडं कुठेही पाहू नका. भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचा अनुक्रमांक 1 आहे, त्यांचं चिन्ह मशाल आहे. मशालचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा अशी मी आपल्या सर्वांना या सभेच्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.